नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा MH news चॅनलवरती स्वागत आहे. तरी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. राज्यात विधानसभा निवडणूक जशी जशी जवळ येत आहे तशी तसे सगळ्यांचे प्रतिउत्तर वाढत आहे. यातच लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर महाविकास आघाडीचा आत्मविश्वास चांगलाच वाढलेला आहे. यावर आता आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या 183 जागा जिंकून येतील असा दावाही काँग्रेसच्या ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री Pruthviraj Chauhan यांनी केला आहे. तर राज्यात महायुती विरुद्ध MahaVikas Aghadi अशी लढत लोकसभेत बघायला मिळतील. तर या महाविकास आघाडीने राज्यात 48 जागापेक्षा 31 जागावर दणदणीत विजय मिळवला. तर महायुतीच्या वाट्याला फक्त 17 जागा मिळाल्या आहेत. तर यावर राज्यात महाविकास आघाडीतील नेत्यांचा आत्मविश्वास वाढलेला दिसून येत आहे. तर राज्यातील 288 मतदानापैकी महाविकास आघाडीच्या 183 जागा निवडून येतील असा विश्वासही उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केला. राज्यातील महायुतीचा पराभव निश्चित आहे, कारण महाविकास आघाडीला लोकसभेत एकूण 35% जागा मिळाल्या होत्या. त्यावर विधानसभेतही 35% म्हणजे हा आकडा एकूण 183वर जातोय. त्यापेक्षा आम्हाला विधानसभा जास्त जागा मिळतील असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.